माझ्या अधिकाऱ्यांशी चांगले संबंध मी मी सांगतो ऐका दोन मिनिट ऐका बांधवांना विनंती आपलं चुकीचं अर्धी माहिती पूर्ण करू द्या आणि मग तुम्हाला वाटलं चुकीचं आहे तर मी तुमच्या सोबत कुठं पण येईल तयारी माझ्या बांधवांना विनंती आपण इथं काय तमाशाला आल नाही आपण शिट्टा मारू नका इथं ज्या बाळाचा मृतदेह अजून हॉस्पिटल मध्ये ती माता आपल्यामध्ये बसली याची लाज आपण सगळ्यांनी बाळगा आपल्याला आंदोलन यशस्वी करायचे साहेब आपण माझ्याकांना जे सांगत होता मी तेच सांगतोय की साहेबांनी सांगितलं तुमचं आंदोलन योग्य दिशेने चाललेलं आहे त्याला योग्य दिशेने मार्ग मिळण्यासाठी आपण केलेले प्रयत्न अतिशय चांगले आणि ते यशस्वी होण्यासाठी वरिष्ठ लेवलवर ले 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 साहेब तिकडे बोलत आहेत आपण जे उभे राहिलेले त्यांना विनंती की आता सर्वांनी खाली तर माता बहिणी सर्वांनी खाली बसून आपण सर्वांनी सकाळी मागणी मागितली होती आपण प्रशासनाकडे मागणी साहेबांकडे मागणी मागितली आमदार साहेबांच्या उपस्थितीत आपली मागणी हीच होती की वेल साहेबांनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं पालकमंत्री साहेबांनी या ठिकाणी यायला पाहिजे होत आणि पुरा कुटुंबाची मागणी साहेब ग्रामस्थांची ही मागणी आहे की डेड बॉडी आता सचिन व काल घटना घडल्याच्या नंतर आपण आपल्या मार्गाने गेलो पण ती बिचारी कालपासून इथं बसू दे त्या सर्व तंत्र घरच्या माता भगिनी असतील त्या बाळाच्या आई असतील वडील असतील त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा निर्णय सकाळी फायनल झालाय त्याच्यात तडजोड नाही काढलं ना वन मंत्री महोदयांना तुम्ही निवेदन द्या त्यांना रिपोर्टिंग करा आपण सगळे सगळे जे उपस्थित आहे त्यांनी इथं आपला आवाज फोनवरती ऐकलाय वन मंत्री महोदयांनी सुदेश प्रमाण केलं तर ते आमच्याकडे पण आणून सोडला जातोय अधिकारी मिसगाईड करतात तुम्ही मीटिंग तिकडे एसी रूम मध्ये घेण्यापेक्षा इथे या तुमची भूमिका आम्ही सगळ्यांनी मान्य केली आपण त्यांचं समर्थन करतो की आमदार साहेब आणि खासदार साहेब मुंबईला जाणार नाही त्याच्यामुळे वन मंत्री साहेबांनी साहेब आपण एक दोन आज बसून मी तर रोडवरती बसलो तर प्रशासनाला जर तुमच्या जाग्याची किंमत नसलं आम्हाला कचरत जायच नाही त्याच्यामुळे आपण बसून आहात आपण थापून राहणार आहे लोकांची मागणी आहे आपण त्याची संमत आहे आता साहेब आपण वरती द्या आता मी मला याच सांगा की मी काय चुकीचं बोलले का तुम्ही एवढं घाबरा तर तुमच्या पुढे जाणारी नाही परंतु जी तळमळ ती तुम्ही वरती पोचवा इथं कोणी राजकारण करीत नाही ज्यांनी केलं ते दुपारी घरी जाऊन झोपलेले त्याच्यामुळे आता आता कोणी ताळ्याबळा वाचू नका कारण आपण ते दुःखात कच्च भागे याची काळजी घ्या आणि सर्वजण बसा थोड्या हवा दर द्या वरती काय कोणाला चर्चा करायची असेल तर बाजूला जाऊन करा बाकी आता सगळ्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत रमेश भाऊले या ठिकाणी आपल्या नाश्ता पाण्याची आंदोलनाची व्यवस्थित सोय केली ज्याला ज्या वाईट असेल त्यांनी शेजारी तिथे व्यवस्था केलेली तिथे जेवून घ्या आणि परत इथंच बसा आता वाजले न आणि ते आता होणार नाही याची पण काळजी घ्या आता वनमंत्री मंत्री ज्या वेळेस येतील त्यावेळेस हा निर्णय फायनल होईल काय म्हणून नका मग सांगितले तिथं काही बर भाषण नाही आता वाद झालं ज्याला खायचे ते खातील आणि येऊन परत बसतील ज्याला इथे नाही थांबायचे ते घरी गेले तरी चालतील जे घरी पण यायची इच्छा आहे आंदोलन संपलेलं नाही हे मिरामार्फत मी सगळ्यांना सांगतो आंदोलन संपलेलं नाही जोपर्यंत वन मंत्री महोदय ते येत नाही थोड भूमिका होत नाही पालकमंत्री कुठे गेले तर आपल्याला माहित नाही कलेक्टर साहेबांचं बोलणं झालंय का नाही मला पण ते पण माहीत नाही परंतु साहेब आपण वरिष्ठांशी अनुरोध परकल्पने द्या आणि कायदा सुरळीत त्याचा जर प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी जबाबदार वनमंत्री आणि पालकमंत्री असतील याची काळजी तुम्ही बनली आता तुम्ही जर का सांगणार होते याच्या व्यक्ती काय नव्हतं त्याच्यामुळे तुम्ही multimod <laughs> spam